भवानी व या आदिशक्तीचं मांगल्य पावित्र्य माणसाच्या जीवनात आणणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, अवघ्या हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. कसं जगावं हे शिवाजी महाराजांनी शिकवल्यानंतर अखेरच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती श्री संभाजी महाराज. त्याचप्रमाणे या शूरवीरांचा वसा आणि वारसा पुढे नेणारे शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या पावन स्मृतींना मी नमिता सुवर्ण मंगेश सांगे प्रथमतः अभिवादन करते व आज आपल्या सर्वांसमोर विषय मांडते, इतर भाषा शिका पण मराठी विसरू नका. महाराष्ट्र, महाराष्ट्र हा जिजाऊंच्या संस्कारांचा आहे, शिवरायांच्या विचारांचा, शंभूंच्या पराक्रमांचा आणि शाहूंच्या पूर्वग्राम लढ्यांचा हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र दीनदलित दुबळ्यांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा आणि दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणाऱ्या माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठे यांच्या लोककलेचा वारसदार म्हणजे हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र संतांचा आहे. हा महाराष्ट्र पंढरीच्या विठुरायाचा आहे. हा महाराष्ट्र येथील मराठी भाषेचा आहे. याच मराठी भाषेला मी अभिवादन करते व विषयाकडे वळते. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. सूर्य कोणाला झाकता येत नाही, डोंगर कोणाला वाकवता येत नाही. मराठी असल्याचा अभिमान बाळगाच, कारण मराठी माणूस हा कोणालाच घाबरत नाही. मराठी भाषा ही काल परवा जन्माला आलेली भाषा नाही, हिला हजारो वर्षांचा श्रीमंत इतिहास आहे. मराठीचा उदय हा संस्कृतच्या प्रवाहाखाली निर्माण झालेल्या प्राकृत भाषेतून झाला. ही सर्वप्रथम सातवाहन साम्राज्याच्या प्रशासनात वापरली गेली. यादव काळात हिची मोठ्या प्रमाणात भरभराट झाली. विवेक सिंधू हा ग्रंथ लिहून मुकुंदराज मराठीतील पहिले कवी ठरले. पुढे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी अमृतांजन चांगदेव पासष्टी लिहून मराठी भाषेला दर्जेदार साहित्य दिले. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. पुढे महानुभावाच्या काळात संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी मराठी भाषेत 1141 अभंग लिहून मराठी भाषेला दर्जेदार साहित्य दिले. याच काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेची व मराठी साम्राज्याची याच मराठी मातीत मुहूर्तमेढ रोवली. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, मराठी भाषा आमची आहे महाराष्ट्राची शान. मराठी भाषा आमची आहे महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन भारुडं ऐकताच हरपून जातं भान. भजन कीर्तन भारुडे ऐकताच हरपून जाते भान. काना मात्रा वेलांटीचे मिळाले आहे वाण. काना मात्रा वेलांटीचे मिळाले आहे वाण. साहित्य आणि इतिहासातही खूपच आहे मान. साहित्य आणि इतिहासातही खूपच आहे मान. आज आपल्या महाराष्ट्रात 14 कोटी लोक राहतात. नव्हे, 14 कोटी मराठी माणसं राहतात. जर या 14 कोटी मराठी लोकांनी ठरवलं की आजपासून आपली मराठी भाषा ही अभिमानानं बोलायची, तर हीच भाषा जगातील पहिल्या 5 भाषांमध्ये जायला वेळ लागणार नाही. कारण जे राष्ट्र आपली भाषा अभिमानानं बोलतं ते राष्ट्र खूप प्रगत होतं आणि याचं उदाहरण म्हणजे जपान सारखे विकसित राष्ट्र. मी म्हणणार नाही की इतर भाषा शिकू नका, पण मी एक नक्की म्हणेल की आपल्या मराठीलाही तेवढाच मान द्या मित्रांनो, कारण ही मराठी शिवरायांचा बाणा आहे. शिवरायांचा बाणा आहे, कुसुमाग्रजांचा कणा आहे. मराठी भाषा ही शिवरायांचा बाणा आहे, कुसुमाग्रजांचा कणा आहे. लहान गोंडस बाळाचा र तर अर्जुनाच्या बाणाचा न आहे. ही लहान गोंडस बाळाचा र तर अर्जुनाच्या बाणाचा न आहे. ती ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीचा न्य आहे. ती ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीचा न्य आहे. ती गुढ्यांचा पाडवा आहे, तीच मकर संक्रांतीचा गोडवा आहे. ती गुढ्यांचा पाडवा आहे, तीच मकर संक्रांतीचा गोडवा आहे. ती जिजाऊंची हिंमत आहे, तीच अत्रेंची गंमत आहे. ती जिजाऊंची हिंमत आहे, तीच अत्रेंची गंमत आहे. आणि कवितेवर ओघळणाऱ्या शब्दांची ती किंमत आहे. कवितेवर ओघळणाऱ्या शब्दांची ती किंमत आहे. शेवटी घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाट्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाटीला, आणि मराठीशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नमिता. आपल्या.